सरोज पाटील या प्राध्यापक एन डी पाटील यांच्या कार्याचा वसा पुढे नेत आहेत, असे गौरवोद्गार ज्येष्ठ लेखिका वसुधा पवार यांनी काढले. मराठा स्वराज भवन ट्रस्ट आणि अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे आयोजित राष्ट्रमाता जिजाऊ पुरस्कार वितरण सोहळ्यात त्या बोलत होत्या. यावेळी शांतादेवी पाटील आणि श्रीमती सरोज पाटील यांना राष्ट्रमाता जिजाऊ जीवन गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
मराठा स्वराज भवन ट्रस्ट आणि अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे जिजाऊ पुरस्कार वितरण सोहळा नुकताच पार पडला. आमदार जयश्री जाधव, लेखिका वसुधा पवार, मराठा महासंघाचे शशिकांत खोत, वसंतराव मुळीक यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात महासंघाच्या अध्यक्षा शैलजा भोसले यांनी या उपक्रमाचा हेतू स्पष्ट केला. मराठा महासंघ मागील चाळीस वर्षापासून राज्यभर कार्यरत असून महासंघाच्या जिल्ह्यात एकूण तीनशे छप्पन्न शाखा आहेत. वसंतराव मुळीक यांनी लावलेल्या रोपट्याचा आता वटवृक्ष झाल्याचं शशिकांत खोत यांनी सांगितलं. त्यानंतर शांतादेवी डी पाटील आणि श्रीमती सरोज नारायण पाटील यांचा राष्ट्रमाता जिजाऊ जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान झाला. मानपत्राचं वाचन डॉक्टर संदीप पाटील यांनी केलं. तसंच खेळ विश्वात आपला ठसा उमटवणाऱ्या शैलजा साळोखे यांना क्रीडारत्न पुरस्कार आणि सरलाताई पाटील, पद्मजा तिवले, शैलजा सूर्यवंशी, मेघा पानसरे, हशमत हवेरी, सीमा पाटील, तनुजा शिपूरकर यांना जिजाऊ पुरस्कारानं गौरवण्यात आलं. राष्ट्रमाता जिजाऊंनी अंधश्रद्धेला मूठमाती दिली होती, त्यांचा विचार आपण पुढं नेला पाहिजे असं मत वसंतराव मुळीक यांनी व्यक्त केलं. तर मराठा महासंघ नेहमी स्त्रियांच्या उन्नतीसाठी काम करत असतो हे कौतुकास्पद असल्याचं ज्येष्ठ लेखिका वसुधा पवार यांनी सांगितलं. सत्कार मूर्तींनी मनोगत व्यक्त केली. या उपक्रमाबद्दल आमदार जयश्री जाधव यांनी मराठा महासंघाचं कौतुक केलं. यावेळी मराठा स्वराज भवन ट्रस्टतर्फे घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी व्ही बी पाटील, शैलजा भोसले, चंद्रकांत चव्हाण, सुनील पाटील यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.